नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. बऱ्याच जणांची तक्रार असते की आमच्याकडे जागा नाही, आम्हाला बागेची हौस तर खूप आहे पण जागा नाही, मग मोठ्या मोठ्या कुंड्यांमध्ये झाडे कसे लावता येतील. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अगदी छोट्या कुंड्यांमध्ये झाडं लावता येतात आणि मग तुम्हाला ते छोट्या जागेमध्ये पण ठेवता येतात भरपूर कुंड्या. तर असे कोणते कोणते झाडं आहेत हे मी आजच्या भागामध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर सगळ्यात पहिलं झाड मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे जेड. आजकाल या झाडाची खूप क्रेज आहे, याला कुबेर प्लांट म्हणतं, कुणी लकी प्लांट म्हणतं. तर बघा हे किती छोट्या कुंडीमध्ये लावलेलं आहे आणि याचं ना बोन्साय पण खूप छान होतं. आणि आता आपण जर याची छाटणी केली तर त्या काड्यांपासून नवीन रोपं अगदी सहज तयार करता येतात आणि त्याला पाणी कमी लागतं मुख्य म्हणजे फक्त याला उन्हामध्ये ठेवा आणि किती खाली मुळ्या वाढल्या ना त्याच्या रूट बाउंड जरी झालं ना ते झाड छान वाढतं. तर जेडचं झाड तुम्ही नक्की लावा अगदी छोट्या कुंडीमध्ये. त्याच्या पुढचं झाड आहे हे म्हणजे स्नेक प्लांट. ही स्नेक प्लांटची डॉर्फ व्हरायटी ग्रीनमधली, याच्यातलं माझ्याकडे व्हेरिगेटेड पण आहे. आता हे बघा तुम्ही अगदी छोट्या कुंडीमध्ये, सगळी 2 इंचाची कुंडी असेल त्याच्यामध्ये मी एक झाड लावलं होतं, पण त्याचे जवळजवळ 7-8 पफ्स तयार झालेले त्याला. हे झाड खूप पटकन वाढतं आणि वेगळं जर केलं ना तुम्ही आता याचे रोपं काढून तर तुमच्याकडे 6 ते 7 रोपं सहज तयार होतील. त्याच्यानंतर ही बघा ही व्हेरिगेटेड व्हरायटी, ही पण डॉर्फच आहे. हे तर बघा याला म्हणजे मी नवी कुंडी पण नाही वापरलेली, असे आपले डबे निघतात ना घरामध्ये काही आपण आणतो सामान त्याचे, तो डबा कट करून आणि त्यात मी ते लावलेलं आहे. आणि यातली आता मोठी व्हरायटी बघू आपण. आता हे ह्या स्नेक प्लांटची पण आता इतकी क्रेज आहे ना, हवा शुद्ध करणारं झाड म्हणून बेडरूममध्ये ठेवा सांगतात, वास्तुशास्त्रानुसार हे खूप झाड शुभ सांगतात. तर बघा एवढं मोठं झाड वाढलेलं आहे आणि सगळी 3-3.5 इंचाची कुंडी आहे, 3.5 पण नाही 3च, इतकी छोटी कुंडी आहे, पण इतकं छान झाड वाढलं आहे. त्यात पण एकच झाड वाढलं होतं, त्याला खूप आता तयार झाले त्याच्यापासनं. त्याचे कसे एकाला एक एकाला एक असे फुटत चालतात झाडं आणि याचे पण तुम्ही जर वेगळे केले ना तर भरपूर झाडं तयार होतील. तर थोडीशी जरी जागा असेल ना तुम्ही हे झाड तर नक्कीच लावा, कारण हे बी तुम्हाला कुणाकडे जर याचं मिळाले ना थोडंसं पान जरी मिळालं ना पानापासून पण याचं रोप तयार होतं. आणि नर्सरीमध्ये झाडं एवढे महाग मिळतात, असं एवढं वाढलेलं झाड तुम्हाला 700 ते 800 रुपयाला मिळेल बघा. त्यामुळे तुमच्याकडं किती कमी जागा असू द्या तुम्ही घरात पण लावू शकता हे. याला तुम्ही कायमचं सावलीमध्ये ठेवलं तरी त्याला चालतं. त्याच्यानंतर पुढचं हे कलंची. आता हे फुल येणारं झाड आहे, याला ऊन लागेल पण ते सुद्धा अगदी छोट्या कुंडीमध्ये येतं. खूप इंडोर झाडांबरोबर आउटडोअर झाडं पण असे आहेत की जे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये छान येतात. आता बघा ह्या कुंडीत त्याला फुलं पण यायला सुरुवात झालेली आहे.
त्याच्यानंतर हे आहे डेव्हिल्स बॅकबोन. हे पण अगदी छोटीशी कुंडी आहे बघा, सगळी माझी बोटभर कुंडी ती फक्त. आणि थंडीमध्ये त्याचे पानं बघा इतके सुंदर. हे मी कटिंग लावलेले आहे त्याच्यामध्ये, एक मोठ्या कुंडीमध्ये पण आहे, पण मग तुम्ही असं छोट्या कुंडीमध्ये लावू शकता ना. त्याच्यानंतर ही एक आगेवची व्हरायटी आहे. ही पण कुंडी बघा तुम्ही, ह्या कॅक्टस आणि सक्युलंट जर तुम्ही म्हणाल ना तर इतक्या छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये खूप छान वाटतात. ॲक्च्युली त्याला मोठी कुंडी नकोच असती, कारण मोठ्या कुंडीमध्ये पाणी जास्त येतं आणि मग ते खराब होतात, म्हणून असे छोट्या कुंड्यांमध्येच लावायचे ते. एकच लावलं होतं त्याला पण आता भरपूर नवीन तयार झाले. म्हणजे तुम्ही एवढ्या छोट्या कुंड्यांमध्ये पण त्याच्यापासून 4-5 कुंड्या तयार करू शकता. ही पण सक्युलंटची एक व्हरायटी आहे, ते पण बघा किती छान वाढलेले आहे. अगदी छोटी कुंडी आहे. तुमच्याकडे जर खूप कमी जागा असेल ना आणि खिडकीमध्ये अगदी सकाळचं थोडंसं ऊन येत असेल ना, तिथं तुम्ही असे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये हे सक्युलंट लावा, खूप छान येतील. त्याच्यानंतर हे ॲडेनियम आहे. हे पण एक अशी कोल्ड्रिंकची बॉटल असते ना, ती कापून त्यात लावलं तर त्याला बघा आता किती वाढलं आहे छान. त्याला फुलं पण येऊन गेले बरं का. फक्त ह्या झाडाला पूर्ण ऊन पाहिजे, कमीत कमी 4 ते 5 तास ऊन याला मिळालंच पाहिजे, त्यामुळे उन्हाच्या ठिकाणी ठेवा असे झाडं तुम्ही. त्याच्यानंतर ही ऑक्झलिसची व्हरायटी आहे आणि कुंडी तर बघा किती सुंदर आहे. आता ही कुंडी तुम्ही ओळखलंच असेल, मी घरीच तयार केलेली आहे. आपल्याकडं पूजेसाठी असे बरेच येतात बघा, मातीचे भांडे आणतो आपण, तर आमच्याकडे याला गाडगं म्हणतात छोटं. आता हे आहे बोगनवेल. तर ही बोगनवेलीची जरा वेगळी व्हरायटी आहे आणि याचं कटिंग लावलं होतं मी, तर इतकं छान आलं आहे की त्याला आता फुलं पण यायला सुरुवात झाली बघा एवढ्या छोट्या कटिंगला. तर म्हणजे झालं ना, तुमची बोगनवेलीची पण हौस अगदी छोट्या कुंडीमध्ये पूर्ण होऊ शकते. त्याच्यानंतर सदाफुली. सदाफुलीला तर अगदी तुम्ही खूप मोठी पण याला पण कुंडी द्यायची नाही, जास्त पाण्यामुळे याच्यामुळे सडतात आणि ते खराब होतं. ही हायब्रिड व्हरायटी आहे. तर याची जर छाटणी करत राहिली ना छोट्या कुंडीमध्ये ते छान दाट होतं आणि त्याला भरपूर फुलं येतात. किती सुंदर सुंदर कलर येतात आणि याच्यामध्ये. तर अशा छोट्या कुंड्यांमध्ये तुम्ही सदाफुली खूप छान लावू शकता. गावरान सदाफुली पण येते आणि ही पण येते. त्याच्यानंतर ही कॅलॉन्चीच एक व्हरायटी आहे. याच्या पानांचं व्हेरिएशन बघा तुम्ही, एवढे सुंदर पानं दिसतात. थंडी पडायला सुरुवात झाली की बरेचसे सक्युलंट्स आहेत ना, त्यांचे पानांचा कलर बदलतो आणि ते खूप सुंदर दिसतात. त्याला फुलं पण येतात बरं का. मनी प्लांटच्या सगळ्या व्हरायटी तुम्ही लावू शकता. तर ही एन्जॉय पोथस व्हरायटी आहे. अगदी किती छोट्या कुंडी, तुम्हाला माहिती आहे मनी प्लांट पाण्यात पण खूप छान वाढतो, त्याच्यामुळे बऱ्याच जणांकडे तो असतोच ऑलरेडी. पण मातीमध्ये तुम्ही अगदी छोट्या छोट्या कुंडीत लावून याला जर अशी काठी लावली ना तर छान त्याचं अशी कुंडी तयार होईल. त्याच्यानंतर हे लाल कलरचं ॲग्लोनिमा आहे. ॲग्लोनिमाचं पण झाड अगदी छोट्या छोट्या कुंडीमध्ये छान वाढतं. किती छान वाढले बघा ते.
याच्या माझ्याकडे जवळजवळ 5-6 प्रकार आहेत ॲग्लोनिमाचे. त्याच्यानंतर याच्यात एक मी कटिंग लावलं होतं बघा, ही ॲग्लोनिमाची स्नो बुश व्हरायटी आहे. ही पहिली होती ती रेड होती आणि ही एक व्हरायटी बघा ॲग्लोनिमाची. आता ही कुंडी बघा तुम्ही, एवढी छोट्या कुंडीमध्ये केवढं छान छान झाड वाढलेलं आहे. मग कशा करता तुम्हाला मोठ्या कुंड्या म्हणजे ना जागा नाही किंवा मोठ्या कुंड्या ठेवता येत नाही म्हणून म्हणजे काळजी करण्याचं काही कारणच नाही ना. अशा छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये तुम्ही अनेक झाडं कमी जागेमध्ये लावू शकता. ही ब्लॅक प्रिन्सेस म्हणून व्हरायटी आहे फिलोडेंड्रॉनची, हे पण खूप छान झालं आहे झाड. त्याच्यानंतर हे परत सक्युलंट आहे बघा. तर मग अशी तुम्हाला सांगितलं ना, आपण हे पूजेला मटके आणतो, ते छोटं याच्यातलं मी त्याला छान थोडंसं डेकोरेट केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे लावलेलं आहे. केवढं छान दिसतं हे पर्पल हार्ट. तर याला पण ही कुंडी तुम्ही रंगवा किंवा नका रंगवू, कुंडीपेक्षा झाडं महत्त्वाचे. किती छान दिसतं बघा. आणि हे झाड तुम्ही एकदा लावलं ना तुमच्या बागेत, ते कधीच मरत नाही. महिनाभर पाणी नका घालू तुम्ही, तरी पण ते तुमच्याकडं राहील. मग आपल्याकडे असे मग वगैरे असतात बघा, कधी दांडे तुटतात, कधी ते चिरतात. आता हा थोडासा चिरलेला आहे फक्त, आणि याला खालून छिद्र पाडलेच पाहिजे असं काही नाही आहे, आणि छिद्र पण पाडता येतात, त्यात पण तुम्ही झाडं लावू शकता. आता तुळस तर प्रत्येकाच्या घरात पाहिजेच. आता तुळशीला पण खूप मोठ्या कुंडीची गरज नाही. आता ह्या एवढ्या छोट्या कुंडीमध्ये बघा तुळस किती सुंदर झालेली आहे. मग ही ॲग्लोनिमाची अजून एक व्हरायटी बघा किती छान वाढलेली आहे. तुम्ही म्हणजे कुंडी नाही किंवा माझ्याकडं मोठ्या कुंड्या नाही, मग मी आता कसं बागकाम करू, हाऊस तर खूप आहे मला, असा काही विचार करायची गरजच नाही आहे. खूप जण फक्त तक्रार करत बसतात की आमच्याकडं आम्हाला खूप आवडतं बरं का झाडं लावायला, पण आमच्याकडे जागा नाही. अहो तुमच्या रूममध्ये खिडकी असते आणि तिथंच एखादा तास जरी ऊन येत असेल ना, तिथे तुम्ही असे छोट्या छोट्या कुंड्यांमध्ये झाडं लावून आणि त्या कुंड्या तुम्ही त्या खिडकीमध्ये ठेवू शकता ना. पाण्याचा फार म्हणजे खराब होईल पाण्यामुळं खाली असं वाटत असेल तर त्याच्या खाली छोट्या छोट्या प्लेट ठेवायच्या. आपल्याकडे डबे असतात जुने, त्याचे झाकणं निघतात, ते झाकणं तुम्ही ठेवू शकता. असं अनेक प्रकारे तुम्ही झाडं लावू शकता. त्यामुळे जागेची तक्रार करायची नाही. हा व्हिडिओ बघितल्यावर तर तुम्ही अजिबात माझ्याकडे जागा नाही, मी कशी झाडं लावू हे म्हणणार नाही, याची मला खात्री आहे. तर अशा प्रकारे, आणि शिवाय नव्या कुंड्या घ्यायची गरज नाही. मुख्य म्हणजे तुमच्याकडे जे साधनं आहेत ना, कशाचे पार्सल आणतो आपण, त्याचे डबे मोकळे होतात, मग असतात, असे पूजेच्या मटक्या असतात, कशातही तुम्ही झाडं लावू शकता. तर कसा वाटला तुम्हाला माझा व्हिडिओ? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.